फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं 5 चोरीचे गुन्हे उघडकीस आणून 3,29,000चा मुद्देमाल जप्त केला.
एक संशयित महिला ही लक्की चौक इथून दत्त चौक मार्गे सराफकट्टा इथं सोन्याचे दागिने विकण्यासाठी जाणार असल्याची बातमी फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला मिळाली होती. त्यानुसार तिथं सापळा रचला असता सोनम मंजुनाथ कांबळे वय 36, राहणार सरकारी दवाखान्याजवळ बापूनगर, सेडम रोड, गुलबर्गा हिला ताब्यात घेण्यात आलं. तिच्याकडून 2,40,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तर कल्लेश्वर बब्रुवान वचने वय 26, राहणार मुक्काम पोस्ट होळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव याला ताब्यात घेतला असता संतोष तम्मा अलकुंटे यांची चोरलेली मोटारसायकल हस्तगत करण्यात आली. त्याचबरोबर नागेश बलभीम हावळे यांचा छोटा हत्ती आणि टाटा जीप या राहत्या घरासमोर पार्क केल्या असता या गाडीच्या बॅटऱ्या ब्रॅकेटचं कुलूप तोडून चोरून नेण्यात आल्या होत्या. या प्रकरणी गणेश उत्तम चव्हाण वय 37, राहणार बुधवारपेठ, सम्राट चौक, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 9,500 रुपये किमतीच्या एक्साइड कंपनीच्या 2 बॅटऱ्या हस्तगत करण्यात आल्या. अशा प्रकारे एकूण 3,19,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील 5 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त संतोष गायकवाड, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ सिद्ध, पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Shankar Dhaygude, police head constable Pravin Chunge, Ajay Padvi, Ayyaj Bagalkote, Arjun Gaikwad, Krishnath Badure, Vinod Bhatkar, Vinod Pujari, Sudhakar Mane, Pankaj Ghadge, Ajay Chavan, Sachin Kumar Lavate, Nitin More, Tausif Shaikh, Amol Kharatmal, Shashikant Darade, Nagnath Gulve यांनी बजावली.